Aamcha Maharashtra YouTube news चॅनलच्या सर्व दर्शकांना दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दुर्गा खांडसरी, मेंद्राना, तालुका पानसेमल यांच्याकडून दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व संचालक मंडळ, दुर्गा खांडसरी, मेंद्राना. एके शूज शॉप शहादा यांच्याकडून सर्वांना दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. एके शूज शॉप वरती आपणास सर्व प्रकारचे बूट, सँडल, लग्नात लागणारी मोजडी इत्यादी वस्तू मिळतील. एक वेळेस नक्कीच भेट द्या. ठिकाण खेतिया रोडवरती एके शूज शॉप फ्रॉम नावेद भाई. Mobile number nine seven six five three three seven three one three. मालगाडीचा अपघात, वाहतूक विस्कळीत. जाणून घ्या कोणकोणत्या ट्रेन झाल्या रद्द. राज्यात दिवाळी सुरू असतानाच रविवारी रात्री कोळशाच्या मालगाडीचा मोठा अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. नागपूर भुसावळ मार्गावरील मालखेडजवळ कोळशाच्या मालगाडीचे वीस डबे रुळावरून घसरले. सुदैवाने यात कोणतीही स्वरूपी जीवितहानी झाली नाही. या अपघातामुळे पासष्ट गाड्यांच्या वाहतुकीवर परिणाम झाला असून बारा रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत, तर इतर गाड्यांचा मार्ग वळवण्यात आला आहे. सध्या रेल्वेकडून बचाव कार्य सुरू आहे. रेल्वे मार्ग अद्याप पूर्ववत झालेला नाही. हा अपघात रविवारी मध्यरात्री सुमारास घडला. रविवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास टिमटला ते मालखेड दरम्यान मुख्य रेल्वे महामार्गावर गा मालगाडीचे पंधरा ते वीस डबे घसरले. कोळसा घेऊन जाणारी ही मालगाडी इंजिनसह रुळावरून घसरली. रेल्वे रुळावरून घसरल्यामुळे मोठा आवाज झाला. एका पाठोपाठ एक रेल्वेचे पंधरा ते वीस डबे रुळावरून घसरली. मालगाडीचे इंजिन हे रुळाच्या बाजूला कोसळले, तर काही डबे हे रुळावर अडवले. त्यामुळे रेल्वेची वाहतूक ठप्प झाली आहे. या अपघातामुळे नागपूर, पुणे, मुंबई मार्गावरील अनेक रेल्वे गाड्या रद्द झाल्याने व दुसऱ्या मार्गाने वळवल्याने दिवाळीसाठी गावी जाणाऱ्या लाखो प्रवाशांना याचा फटका बसला आहे. या दरम्यान रेल्वे वाहतूक सुरळीत करून पूर्व पदावर आणण्यासाठी रेल्वे प्रशासनाच्या वतीने जेसीबीच्या माध्यमातून रुळावरील घसरलेले डबे हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. अपघात स्थळावर रेल्वे विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि तंत्रज्ञ तातडीने दाखल झाले. सध्या दोनशे कर्मचारी येथील दुरुस्तीचे काम करीत आहे. लवकरच हा मार्ग सुरळीत होईल, असे आश्वासन येथील अधिकाऱ्यांनी दिले आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी जुबेर मन्यार, भुसावळ.
सुसरी धरण ओव्हरफ्लो, परिसरातील शेतकरी समाधानी. शहादा शहरापासून जवळ असलेले सुसरी प्रकल्प सध्या पूर्ण क्षमतेने भरले असून सध्या हे धरण ओव्हरफ्लो झाले आहे. धरणातील पाण्याचा निचरा मोठ्या प्रमाणात जमिनीत होतो व याच पाण्याचा फायदा परिसरातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती होत असतात. प्रथमच हे धरण ओव्हरफ्लो झाल्याने शेतकरी वर्ग समाधानी झाले आहेत. आमच्या महाराष्ट्र दिवाळी निमित्ताने शहादा बाजारपेठेत नागरिकांची गर्दी, तर रेशन दुकानात आनंदाच्या शिधा घेण्यासाठी ग्राहकांची झुंबड. दिवाळी निमित्ताने शहादा शहरातील मुख्य बाजारपेठेसह सर्व ठिकाणी दिवाळी सणाच्या निमित्ताने विविध वस्तू खरेदीसाठी महिला व पुरुष वयोवृद्धांनी एकच गर्दी केल्याचे दिसून आले. तसेच शहरातील मुख्य बाजारपेठेतील रेस्टॉरंट व विविध मिठाईचे दुकानात सकाळपासूनच दिवाळीनिमित्त विविध प्रकारचे फराळ व मिठाई घेण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. शहादा शहरातील सर्व चौकात नागरिकांच्या गर्दीने फुलले होते. तर दुसरीकडे महाराष्ट्र शासनामार्फत देण्यात येणारे धान्य पुरवठा आनंदाच्या शिधा घेण्यासाठी शहरातील रेशन दुकानात मोठ्या प्रमाणावरती गर्दी दिसून आली. आमच्या महाराष्ट्र न्यूजसाठी.
धुळे जिल्ह्यातील टाकरखेडा येथे स्वस्त धान्य दुकान क्रमांक अठ्ठ्याऐंशी या ठिकाणी फक्त शंभर रुपयात आनंदाच्या शिधा किट वाटप करण्यात आला. त्यामध्ये चणाडाळ एक किलो, रवा एक किलो, साखर एक किलो, पामतेल एक किलो इत्यादी वस्तूंचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी पंचायत समिती सभापती सौ वंदनाताई भारत इशी, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष भारतदादा इशी, सरपंच सौ बालुबाई मालचे, उपसरपंच कृष्णा कुंवरबा सिसोदिया, ग्रामपंचायत सदस्य शैलेश सिसोदिया व ग्रामस्थ वीरेंद्र गिरासे, नरू बापू, राजू बापू, जगन्नाथ शिरसाट व पोलीस पाटील अभिमन्यू पानपाटील, रवींद्र गिरासे यांची उपस्थिती होती. आमच्या महाराष्ट्र न्यूजसाठी वसीम पठाण, टाकरखेडा.